आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
तर मुंबईमध्ये एवढ्यासाठी होते की या तालुक्यातल्या तमाम होलार समाज बांधवांनी जी बापूकडे मागणी केली होती की आम्हाला होलार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ पाहिजे. मग या महामंडळाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी म्हणून बापूंनी दसऱ्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या कानात सांगितलं की साहेब, होलार समाजाचे महामंडळ झालं पाहिजे. त्या क्षणामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी होलार समाज समाजाचं महामंडळ मंजूर केलं, तरी मंजूरच केलं नाही, त्याच्या जी आर काढून दुसऱ्या दिवशी त्या जी आरची प्रत बापूंच्या हातामध्ये दिली की मित्र, हा प्रश्न सांगोला तालुक्याच्या विधानसभेच्या कार्यक्षेत्रातला नव्हता, तर हा प्रश्न अखंड महाराष्ट्रातला होता की संपूर्ण महाराष्ट्रामधल्या होलार समाज बांधवांना या महामंडळाच्या माध्यमातून त्यांचा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक दर्जा उंचावेल अशा प्रकारची परिस्थिती या महामंडळाच्या माध्यमातून हजारो कोटीचा निधी देऊन या समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा ही संकल्पना ह्याच्या पाठीमागची आहे. तर नंतर बापूच्या हे सगळे विकासाचे कामं जे एका बाजूला आले ते वाढवत असताना संपूर्ण तालुक्यामध्ये जेवढ्या नद्या वाहतात त्या नद्यांचा बापूंनी सर्वे केला. जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे बंधारे कोल्हापूर पद्धतीचे बांधून जे ज्या ज्या ठिकाणी बंधारा टाकतील त्या त्या ठिकाणी बंधारा टाकून तर असे विकासाच्या योजना शहाजी बापूंच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झालेल्या आहेत. मित्रांनो, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मी आपला फारसा वेळ घेत नाही, कारण आचारसंहिता असल्यामुळे अनेक नेते मंडळी बोलणार आहेत. म्हणून उद्याच्या येणाऱ्या वीस तारखेला मतदान करत असताना शहाजी बापूंच्या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करावा असं आवाहन या ठिकाणी करतो. मी थांबतो. जय हिंद.